मोठे आबा, हम दोघं आलो मोठी आई को बघणे आणि मामा तुमच्या बाकरे बाकरे पोरांना खाऊ घेऊन आलो आलो.
तिथे गाडीला टनच ना बसत असला छोटा रस्ता येतो देख. फायनली मित्रांनो घाट संपलेला आहे आणि आता आम्ही लागलोय हायवे रोडला. हे पळ ग, ए पळ, चला मला पळू दे इकडून लवकर. मित्रांनो आमचा सिल्वर प्ले बटन चोरी झालाय.
पूछो दीदी को तो आप ही ने छुपा के रखा रहेगा.
कसम से.
हॅलो मित्रांनो, गुड आफ्टरनून. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे हमरा नवरोबा YouTube चॅनल मध्ये. आणि मित्रांनो, आता आम्ही चाललोय
शो वरनं म्हणजे तमाशातनं घरी, कारण का आमचं अल्बम सॉंगचे शूट येत आहेत, पण त्यासाठी आम्हाला ते पण महत्वाचं आहे.
घरी. कारण का
तर जातोय तिकडे जरा अल्बम सॉन्ग जसे शूट होणार तसे आम्ही परत येणार.
हो,
तुम्हाला इकडचा ब्लॉग बघायला भेटेल, तिकडचा एक एक असं कॉम्बो वाईज नाही का.
सगळे हो, सगळे कसं पळताय मित्रांनो बघा ना.
तर चल, कारण का आमची बस तिकडे थांबलेली आहे, तर आम्ही जातो आता बसमध्ये बसायला. तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
मी तुम्हाला इतर काय वळण वळण दाखवतो.
वळण इकडं खतरनाक वळण आहे त्या,
वळण आहे, सगळे लोक बसामध्ये उतरताय म्हणजे.
कारण कसं गाडीला टर्न नाही भेटणार म्हणून. चल मग तुम्हाला दाखवतो. हे देख इकडून पूर्ण यो टर्न आहे देख मित्रा, हो असला खतरनाक यो देख. या टनाल गाडी जरा ब्रेक ना लागत म्हणून सगळे आता उतरले आमची मंडळी. बघ ए काळे, तू दिसत पण नाही कुठे. हा दिसली दिसली. बाकी मंडळी येते आपली इकडनं आणि आपली बस आहे. मित्रावो ये वळणात जर गाडी ब्रेक ना लागला मग यो इकडून देख वळण कसला खतरनाक आहे. तुम्ही असे वळणावर गेला कवा गेलोय मला कमेंट करून सांगा बघू का आम्ही अशी याच्या डेंजर वळणा देखल्या त्या. खाली आहे बघ मग एवढं वराव, एवढी खाला आणि एवढी दरी डोंगर दऱ्यात आम्ही आलो. माझी माकड तोंडी कशी उतरायला लागली इकडं.
अजून खाली जायचंय, चला
काय हे?
अजून खाली जायचंय.
हा ना मग चल चल पटापट चालू लाग. आणि असाच डोंगरावर जेव्हा आम्ही गावात कुंग लग्नाला जातो ना असाच वराड जायला लागत.
चला मित्रांनो, तुम्ही पण आमच्यासोबत फिरायला.
काय
चला मित्रांनो, आमच्यासोबत फिरायला.
आपण काय फिरायला चाललोय का?
मग काय?
आले मोठे गाड्यातून उतरतो ना आपू. हे देख रस्ता देख मित्रा, कला खतरनाक आहे. यो इकडं पूर्ण डोंगर दरीचा इकडं शेती आहे हिरवी हिरवी. मग तुम्हाला उला असं झूम होईल तर दाखवतो. हे बघा झूम करून दाखव, शेत आहे इकडं पूर्ण. हे बाकी दगडी जेवून आला हे बघ, कारण का टायराला लावाय म्हणून ब्रेक लावून आरामात या लागत. असला खतरनाक वळण आहे. आणि ही आमची गाडी काचक्यान. आणि बाई ए माकडी, ते माकड तोंडे आली आमची गाडी. हे पळ ग, ए पळ.
तिथे गाडीला टनच ना बसत असला छोटा रस्ता येतो देख, तुम्ही देखू शकता. बाकी मदत करता तिकडं आणि वळण नकोस आहे ना त्याच्यामुळं. चला मला पळू दे इकडून लवकर. हे देख गाडी आमची येत ना असते असते येते. आरामात येऊ दे आरामात, काय गाई नाही. झाला पहिला टन बसलाय मित्राव, पहिला टन बसलाय. आता ह्यो दुसरा टन आहे, पण ह्यो बराच मोठा टन आहे, काय टेन्शन ना. हे बघा मन्या सुर्वे, हे बघ कसं आमचा ड्रायव्हर आज. ह्यो आमचा टन. ती गाडी निघली टनातून, कसली खतरनाक आहे या गेली. ते धावपळ करतायत, लग्नाला जेवण संपणार आहे म्हणून नुसतं धावताय सगळेजण. हा
ए लग्नाला जेवण संपलं रे.
लगान लगान जर टायमावर ना आगवला का यांना कोण आलं जेवण गवणार ना. हे बाकी मंडळी आमची येते मस्तपैकी डोंगर दऱ्यातून चालत चालत. हे गाण्या बंद कर, कॉपीराईट लागेल आम्हाला एक तर. चला चला मंडळी चला, लग्नाला वराड आपला टाइम लवकर नाही, टाइमवर पोचायचे लग्नाला. काय म्हणले? हा
आणि आमची इकडे बस उभी आहे, हम तुमरे को दाखवते. आहो पण आहो थांबा ना, कुठं पुढे पुढे धावरे तुम्ही
लग्नाला मला टाइमवर पोचायचं आहे, तिथे जेवण ना.
लग्नाला? दुसरी करताय, दुसरी करताय?
हा दुसरी करतो तुझ्या, तू घरी काम
जाऊ द्या त्याला, सांगा घरी काम करायला.
नाही, तू घराची काम शिकले, तू घरात राहत, तिला मी फिरवणार दुसरीकडे.
ओके चालेल मग, चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा मित्रांनो.
चला मित्रांनो, आमची पण बस चालू झाली कस का ना कणकू. आणि हे आमचे ड्रायव्हर आतमध्ये बसलेले आहेत. चलो मंडळी चला. खतरनाक टन आहे तिकडं, तुम्ही बघू शकता. बघा गाड्यांना टन नाही भेटत, एवढा खतरनाक टन आहेत. चला चला जाऊ दे जाऊ दे, काय टेन्शन नाही, आपण आहे. रिटर्न जा रिटर्न जा, थोडासा मागे जा मागे. मित्रांनो खतरनाक टन आहे इकडं, गाड्याला टनच ना गवतोय बघा. चला सरका. फायनली मित्रांनो घाट संपलेला आहे आणि आता आम्ही लागलोय हायवे रोडला. आता पडलोस तू, अरे बाबो ना तुटलेला आहे पहिलेच.
तोडला सीट, तोडला यांनी.
ते हेवी ड्रायव्हर आहेत, एकदम रावस गाडी चालवतात, पूर्ण वळणदार टनातनं गाडी एकदम म्हणजे सिंपल मध्ये काढली, कारण त्यांना एक्सपिरियन्स आहे गाडी चालवायचा. त्यांच्यासाठी thank you so much. मित्रांनो इथं मस्तपैकी सगळे झोपलेले आहेत आणि आम्ही इथं बाहेर बसतोय का, आमच्या बॅग आहेत इथं. तर चला आता आम्ही ओतूरला उतरायचो, त्या तुम्हाला दाखवतो, म्हणजे आमचा प्रवास सुखात जाईल सगळ्यांचा. गणपती बाप्पा.
तर मित्रांनो, आम्ही उतरलोय आणि आमची गाडी पण आम्हाला सोडून गेली.
तर चला मित्रांनो, आम्ही ओतूरच्या बस स्टँडला आहे. तर आता फटाफट बस बघतो कितीची आणि किती वाजता पोहोचतो आणि आपण जाऊ आता आपल्या नगरीमध्ये, आपल्या दुनियेमध्ये, मात्रांच्या खुशीत बसलेलं आपलं छोटंसं गाव नेरळ माथेरानमध्ये. चला, व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता ओतूर बस स्टँडला, तुम्ही बघू शकता. सिम्मीचे चाहते इन्स्टा YouTube फॅमिली.
तुमचे पण
चांगले असतात का आमचे व्हिडिओ?
मस्त तर, मोठे फॅन आहे तुमचे.
Thank you so much. अरे thank you so much, thank you so much.
Dance खूप भारी करता तुम्ही. Thank you बाळा.
मी शिकवलंय तिला,
हा, तुम्ही शिकवलंय मला.
मग कोणी शिकवलंय?
चालू होत.
तर मित्रांनो, आमची पण कल्याण बस आली, खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. हे माकडे, चल पटक्यान.
चला चला, आधी चला, बॅगा घ्या.
चला मित्रांनो,
आमचा ऑर्डर आलाय मित्रांनो, दादा घेऊन आले मस्त एकदम.
शेवभाजी मस्त Kurkure,
Thank you दादा. मित्रांनो, आम्ही आता थांबलोय जेवणसाठी, आमचं जेवण पण आलंय. आता आता बिल पे करणारे माझे आहो.
सगळं पैसे हेच भरणार आहे, लाडके बहिणी योजनेचे पैसे.
आठवण आला रे, जाऊ दे, आज मी बिल पे करते.
हा काम कर, आराम से काम कर हॉटेल का. आणि भांडी पण घासून घे, पैसे नाही भरले तर.
हा का, सांगते तुम्हाला, थांबा.
हा.
मेरे को भांडे घासाने के लिए लगा रे बाबा.
मित्रांनो, आम्ही एक कल्याण स्टेशनला पोहोचलो तो आणि आमची ट्रेन लागली, त्याने आम्ही कचक्यान बसलो नेरळ गेलो. तर मित्रांनो, आम पोचलो.
आइये मग पोचलू नेरळला.
हा? हे बघ, तेजस बाय. हा ना, आपली ऑटो स्टँड भाई. आता डायरेक्ट आपल्या घरीच भेटू. तर मित्रांनो, आम्ही घरी पोचलो एकाच कॅन मध्ये. आणि हे बघ माझ्या बहिणी दोन्ही कशा बसल्या. आणि बघ हे बघ लाजत हसत्या दोघी. हा तर चला आता काय.
नहीं, ताई बोल रही है दोनों पागल है. ताई बोलती है दोनों पागल है.
आणि आम्ही एक गोष्ट लय घरच्यांना, आई बाबाला सगळ्यांना मिस केला. आई
आई
सिल्वर प्ले बटन
अय्या, आमचं प्ले बटन
चोरी झाला काय?
कुठे ठेवलंय?
काय रे,
अरे तो आप ही ना छुपा के रखा रहेगा.
नाही कसम से मित्रांनो, आमचा सिल्वर प्ले बटन चोरी झालाय.
पूछो दीदी को,
उधर येतो था, उधर ये देख किल्ले लागे, ये देख, हे बघ इथं होता मित्रांनो.
ताईला विचारा.
हा ना, आता
अभी कैसे, किसने लिया रहेगा अभी?
तर ताईला विचारतो.
तर मित्रांनो, ताईनी रूम साफ केलेला म्हणून सिल्वर बटन काढून ठेवलेला. आणि हे बघा, आहो झोपले ना आणि कसं फटाकासारखा खर्राटा घेते, हे बघा, ऐका तुम्ही.
कशा रिक्षा चालवतो मित्रांनो रात्री 12 वाजता.
लय झोप आले मित्रांनो. आता ब्लॉग येतच ठेवतो, सकाळी तुम्हाला दाखवतो कसं आम्ही पोचलोय घरी. लय झोप आली.
झोपाली तर तुम्ही नाकानी रिक्षा चालवते की काय? <laughs> चला मित्रांनो, आम्ही लय म्हणजे खूप त्रास झाला आज आम्हाला, म्हणजे एवढी गर्दी आणि माझी बॅग पण तुटली, सगळं तुटली. आम्ही एवढ्या गर्दीमध्ये काय नाही दाखवू शकलो तुम्हाला. तर चला आम्ही तुम्हाला सकाळी भेटूया. मित्रांनो गुड मॉर्निंग. फायनली आम्ही रात को घर को पोचले है. आणि आज सकाळी कसं उशीर उठी मैं, तर माझी ताई आहे छोटी, त्यांनी काय केलं मस्तपैकी भांडी घासून ठेवलं आहे आणि पाणी पण आला होता तर पाणी पण भरके ठेवे आहे उन्होंने. बहुत चांगला वाटला खरंच. आणि कशी आईची पण तब्येत बरी नाही आहे, त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी जेवण पण बनवायचं आहे. आणि आज हमरे को कुठे जाने का है हम तुमरे को सांगते हैं. ओ आहो, आहोची पण आंघोळ झाली वाटतं, तुम्हाला दाखवते. तुम्ही बाहेर येताय की मी येऊ आत? कुठे? किचन मध्ये. आ हा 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 हा, आहोची पण आंघोळ झाली आहे. हा मस्त आंघोळ झाली तुमची. आणि
मस्त जा पटापट भात बीत शिजवून घेईन मी करीन. आली मोठी दे मोबाईल.
अरे तोपर्यंत माझे जे काम आहे मी ते आवरून घेते. किचन
आवरून नाही, किचन आवर पटापट पुसून घे आणि मग नंतर आपल्याला मस्तपैकी भात वगैरे बनव. मग कुठे जाणार आहे ते सांगू त्यांना नंतर. हे बघ आणि उपट म्हणजे किन लगे तर नाक फोडणार रगात बांबूळ करीन. काम कर. तर चला मित्रा तुम्हाला आम सांगतो मग नंतर रेडी झाल्यावर काम कुंक चालू त्या. सीमेचा आबा आलाय यो. येट आमचा मोठा बाबा आणि वाड आहे आमची सुगी शॉर्ट फिल्म देखत नाही पक्की असत त्या सीमेच्या पप्पाची ऍक्टिंग देखून. तर मित्रांनो आम्ही पण रेडी झालोय मामाकडे जायला. संध्याकाळ झाली, जरा काम होतं. आईची पण तब्येत बरी नाही, मग आईला पण हॉस्पिटलला घेऊन तिथं सोडणार, मग तिथून मामाकडे जाणार. आणि माकड तोंडी पण रेडी झालेली आहे.
टायर पंचर है अपनी.
लागली पण होती, हीच पण होती आहे का काय मला काय समजा ना.
हाँ खुद ही इतने दिनों से गाड़ी
अरे बुक्की मारी ना. हे बघ आमची नो पंगा आहे मित्रांनो, नो पंगावरतीच आता जाणार. काहीतरी पंप आणून हवा मारतो स्टेशन पर्यंत जाईपर्यंत बस ना, तर दुसऱ्याची गाडी नेऊ.
बस. आणि तिकडून
तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
मित्रांनो आता आम्ही आलोय दुकानात खाऊ घ्यायला. कोणासाठी माहितीये का? यांच्या पोरासाठी, <laughs> मामाचे पोरा.
माझ्या नाही, मामाच्या पोरा बारका आल्या ना, मग त्यांना काहीतरी इथून खायला नेतो, बिस्किटा वगैरे वेफर्स वगैरे.
इकडे पेपर पण आहेत ना, तर बघू काय काय म्हणे तू आपला आहे ना बारका काय इकडे बेफर जे ते पोर आली बारके तुझी होतील ते लय आणशील का ना खाया.
पूर्ण दुकान घेता का? <laughs> काय घेऊ ना आपण, सगळं घेऊ, पण नका घेऊन जाऊ.
हा ना. तर चला मित्र, आम पटापट आता इथून खायला घेतो बारकाले पोरा त्यांना आणि भेटू तिकडं. आम्ही चाललो मामाक का त्या तुम्हाला सांगतो मोर.
तर मित्रांनो, आम्ही आता आहे डॅम के मधोमध्ये उभे आहे. तर हे आणि खांडीत आलो आपण आणि मेरे को चालने को लागा रे क्या इनका पेट्रोल.
खांडीत आलो आपण खांडीत. चालत ये चल, तुला सवय लावून जे.
तर मित्रांनो, इकडं व्ह्यू दाखवते तुम्हाला.
इथला व्ह्यू बघा,
हे बघा किती
संध्याकाळचा व्ह्यू. हे पूर्ण माथेरानचा पट्टा दिसतोय मित्रांनो, पूर्ण माथेरान आहे. आणि मित्रांनो हम मामा चेट का चालू, कारण ना आमची मठ्या आजार झाली ती आणि आम्ही शोलो होतो, मग त्याची माई आम्हाला यायला ना गवला.
मोठी आई म्हणजे माझी सासू आई आहे ना, उनकी मम्मी.
हा मग त्यांना भेटाय चालू. मग पोरांना उलासा खाऊ गेला दुकानातून का बारकी बारकी पोरं असता मग त्यांना कसा बरा वाटत ना.
अरे पोरांनो, तुमचा नील मामाला कंजूस आहे. <laughs>
तर चला मग काय करीत आता डायरेक्ट आपण मामाकच मठे घरी भेटू. आणि मग मठे आमची बरी आहे का ना कसं काय.
त्यांना जरा भेटू आपण.
आणि मामाच्या घराचा कामही चालू आहे आणि आम्ही जेलूही नु तुर काम कराय का जरा आम्ही शोल
तिकडं जाऊन असा पल्लू खोसीन, असा रेतीचा ढबरा घेईन आणि असा असा झाला.
झाला काम मठे आले काम कामाची कमळी मठे.
अय्या ए
तर चला मित्र, टाइम वेस्ट न करता आपण डायरेक्ट भेटू आता मामाक. ए चल छोटू.
मोठे आबा, हम दोघं आलो मोठी आई को बघणे आणि मामा तुमच्या बाकरे बाकरे पोरांना खाऊ घेऊन आलो आलो.
मित्रांनो तुम्ही नजारा बघू शकता आणि डॅम बघा किती भरलेला आहे पाण्याने. आणि इकडे पूर्ण हा रस्ता आहे मामाकडे जायला.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलोय घरी. हे बघा, आहो एंट्री करताय.
मामी
नमस्कार.
या आमच्या मामाचा घर. मट्या बा बरं आहे ना?
ए आमच्या मोठ्या आबा,
आणि मट्या आहे ना.
थांबा थांबा. बरं आहे ना बाबा?
तर मित्रांनो ही आमची मोठी आहे, तिची तब्येत बरी नाही, पायाच्या त्या नसा आहेत नाही का त्या दुखतात, तर आता त्यांनाच बघायला आलोय. म्हणजे आहेत जरा, म्हणजे असं चालायला वगैरे जरा प्रॉब्लेम होतो. मग आम्ही तिकडनं लवकर निघलो शोवरनं, मग घरी रात्री पोहोचलो तेव्हा मग आज इकडे निघलो आईला बघायला. श्री आजी आली, संजय मामाची मम्मी. बरे आहे ना? संजय मामा गवला आता.
आणि सिम्मीला मामीने चहा आणलाय मस्त. आणि सिम्मी चहा पित नाही, मग काय मतलब नाही.
तू घे बाय. नाही, मी चहाच बंद केलंय मी, म्हणजे साखर वगैरे बंद.
<laughs> मग टॅबाल दे ना पेला. तर चला मित्रांनो, मस्तपैकी चहा पिऊन घेतो. आऊन मग घरी एक आई आजारी आहे, इथे आई आजारी आहे.
त्यांना पण
म्हणजे माझ्या मम्मीची मम्मी आहे ही. आणि एक हे बाबा आहेत आणि एक मामाच्या घरी काम चालू आहे आणि लेबर आणलाय, लेबर हो बघ. हं? मग चढ लवकर. मामाचा घर आहे, त्याचं काम चालू आहे. तर मग आईला बघायला आलो तर मामाचा घर आहे, तुम्हाला दाखवतो. हे चल ना वरती, तर चल ना.
चढू फिर उतरून के कैसे?
हा उतरशील, चल ना तर उडी मार. माकर तोंडात चढताय ना यार. मग तुम्हाला वरचा दाखील कसा बनायलाय ते आमच्या. आणि बाबा का आमचा आजोय आलाय. हा? तो माळ लेबर काम कराय, लेबर आणलाय. बरं आहे ना मामा? इकडे एक मामा आहे, तोय आजार आहे आमचा. ते बघा हाताला फ्रॅक्चर. हे आमचे मिस्त्री कुठं हा घामाघूम झालाय मामाने.
आणि माझा बाबा आहे.
आणि इकडे आपला दिप्या राण्याचा नवरा. मित्र कसा लेबर आणलाय मा. चल जे होत्या पावडी बिवडी हातात. हा
चलो फिर मेरे को ऐसे कपड़े लाके दो, शर्ट वगैरह बाबा के, बाबा की शर्ट वगैरह लाके दो.
हा, मामाचे घे. मग काय घे, दीपक दादाचा घे. इकडे लादी लायली कोबा कोबा आणि वरती पत्रा हाईट वाढायली.
कोबा.
आता तुला टेन्शन ना मग, तू येऊन रे इकडं.
का?
हा
हाँ, पर ये मतलब घर ही बना रहे हैं ये सामान रखने की.
डबल मामा के पास पैसा आ गया, पैसा आला मामा के.
पैसा डबल डबल.
हो दिप्या लय असोदा.
मग खाली बाबा.
आणि आमचा आजोबा केवढा असोद. तर चला मित्रांनो, मग तुम्हाला त्यांचा घर दाखवतो वरचा कसा केलाय ते.
तुम्हाला येतो का असं काम?
मग मा बिगारी काम सगळं केलंय.
मग करा, चला.
आणि हे बघा मित्रांनो, वरती प्लास्टर चालू आहे, आपले बाबा करतात.
चलो माल बनाओ, माल. जाओ जाओ, माल बनाओ, देखो माल बना रहे.
हा इकडं माल बनवायला गेलाय मस्त.
मित्रांनो, ये सगळं ना अकेले वन मॅन आदमी ने किया है. हे बघा, ये मिस्त्री, ये अभी आए हैं मामाजी.
हा. जाणार आहे.
हॅलो गाईज, मित्रांनो, मी पण आता शिकणार आहे सगळं काम. कसं आमचं पण घर बनेगा तेव्हा हम भी उसमें थोडं मदत करेंगे ना.
मदत नाही, तू मिस्त्री बन, आपले मिस्त्रीचे पैसे वाचतील.
तो सोनू, आपण सोनूला पण बोलवू हेवी मिस्त्रीला.
हा.
हा मामा एकदम मस्त. कसं मामा खुश है.
मामा खुश आहे बाकी. हा घर बन गया ना.
बन रहा है, चालू है.
घराची पार्टी आता.
घराची पार्टी ना, चालेल.
हा हॅवी मिस्त्री मित्रांनो, एका दिवसात काम करून घेतला. हे पूर्ण प्लास्टर हे बघा, तुम्ही बघू शकता, इकडून झाला हे, इकडून पूर्ण. हा फिर साफ साफ मेहनत.
उनकी मेहनत साफ दिख रही है. हाँ.
नाही मला मामा हाय.
मित्रा हो, चढले नाही उतरवाय लागले काय कामाच नाटक करून द्या लागले.
उलटी वाले ना नको उलटी.
हा वय वय
हा
हा जा ढकलू
ऐसा मत करो.
जा आरामात. तर चला मित्र, आम्ही खाल जातो मस्त आता चहा बिया. हा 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 राणी मस्त पाणी भरते मित्रांनो. हे बघ इकडे चूल आहे भाकरी बनवायला सिमीला. काय रे माकडे तोंडे, हा? आणि बघा आमची मामी बघ किती खुश आहे हा?
मामी म्हणते वस्ती में रहो, वस्ती में रहो.
हा? तुम रहो वस्ती में, हम जात.
मी तिकडून आली. अरे किचन किधर गया? किचन का तो दरवाजा लगा दिया इधर.
हे तर किचन होता, दरवाजा होता ना.
हा
आणि हे आमच्या मामाचं किचन मस्त आहे.
आणि मीच तर मी बनवलंय, मी बकरा बनवलाय मी.
हे काय काय बनलंय रे? बकरा का तू बकरी आहे?
हा बकरी बनवलाय.
चालेल मस्त बकरा आता बनायला आवडा फुगून जातो ना घरी खाऊन. थांबा आता नाही असोच गडी देख.
हा हा. मित्रांनो, सगळे लोक सुगी मूवी बघताय मस्त. आणि आहो जेवायला बसले. तुम्हाला दाखवते, मला एकटाच सोडलं आणि जेवायला बसले काय. हा हा मला बाबांनी अंडा एक फ्राय करून दिलाय
हा स्पेशल अंडा आहे हिच्यासाठी.
आणि तुमच्यासाठी बकरा आहे.
हा मग तर मित्रांनो आम्ही काय करतो आता पटापट जेवण करून घेतो.
तर मित्रांनो, मामाच्या घरी आम्ही जेवण वगैरे झालं आमचं करून आणि आम्ही डायरेक्ट घरीसाठी निघलो, कारण माझी सासूआईची पण तब्येत बरी नाही. हा, आमचे शेर पण आले आंघोळ करून.
तर मित्रांनो आईची पण तब्येत बरी नाही ना, मग आम्हाला यावं लागलं. ते बोलत होते थांबा, पण कसं घरी आईची पण तब्येत बरी नाही मग
हा, आणि घरी येता येता मोठी ताईनी आणि छोटी ताईनी मिळून जेवण वगैरे सगळं बनवून ठेवलेलं.
वगैरे करून ठेवलं होतं. आणि मग आम्ही जेवलो नाही कारण आम्ही तिकडेच जेवण करून आलतो. मग सकाळी कसे आता सिम्मी ताईला वगैरे सगळं सकाळची कामं आवरायला लागतील, थोडी राहिले ते. तर कसं आजारपणाची मित्रांनो साथ आली. आई आजारी आहे, आईची मम्मी आजारी आहे, आईची बहीण आजारी आहे, त्यांचे मामा आहेत माझे, त्यांच्या हाताला लागले.
मामाला पण
आणि मोठं मामा आहे त्यांचं घराचं काम चालू आहे, झालं ते प्लास्टर होतं आज होऊन गेलं. आणि कसं तुम्ही पण तुमची काळजी घ्या, थोडी आजारपणाची साथ चालू आहे म्हणून तब्येती खराब होत आहेत, थंडी पण आहे, वाताचे वगैरे प्रॉब्लेम असतात, तर तुम्ही पण तुमची काळजी घ्या. आणि आता आम्ही घरी चालू आहे मुंबईला आणि थोडे शूटचे अल्बम सॉंगचे काम चालू आहेत, मग ते फटाफट सगळे आवरणार आहेत आणि आम्ही परत कार्यक्रमाला तमाशात जाऊ की नको ते कमेंट करून आम्हाला सांगा. तसं बघू आम्ही पण विचार करू त्या गोष्टीवरती. तर आजचा ब्लॉग येतो इथेच एंड करतो आणि भेटूया तुम्हाला लवकरच नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
Tata, bye bye, good night.
<laughs> Good night.
हे हे.